शरद पवारांनी राष्ट्रवादीच्या एकत्रीकरणावर केलेल्या वक्तव्यामुळे पुन्हा नवी चर्चा सुरू झाली आहे. पवार म्हणजे कोणी साधासुधा नेता नाही, त्यामुळे त्यांच्या या म्हणण्याचा विचार करावाच लागेल. थेट मुद्द्यावर येऊया. पवार बरेचदा अंदाज घेत असतात असंही बोललं जातं. मागच्या काही महिन्यांपासून ते घेत असलेल्या भूमिकांमुळे राष्ट्रवादी पुन्हा एकदा एक होणार या विधानाला काहीसा सपोर्ट मिळताना दिसतोय. पण असं असलं तरी अजित पवारांकडून अजून तरी यावरती कोणतंही उत्तर आलेलं नाही. आता सगळ्यात पहिला मुद्दा ते म्हणजे पवारांनी बोलताना सुप्रिया सुळेंनी निर्णय घ्यावा असं म्हटलं. मी या प्रक्रियेत नाही याचा अर्थ पवारांनी निवृत्तीकडे वाटचाल सुरू केली आहे का आणि सगळी सूत्र जी आहेत ती सुळेंकडे दिली आहे का, हा सुद्धा मुद्दा आहे. पवार सुळे आणि अजित पवारांचं नाव घेत चेंडू त्यांच्या कोर्टात टाकतायत, पण कुटुंबात एकत्र असलेले हे भाऊ बहीण राजकारणामध्ये आता सहजपणे एकत्र येतील का अशी सुद्धा शंका आहे. दुसरा मुद्दा, पवारांचा पक्ष सध्या राजकीय दृष्ट्या मागे आहे, नव्हे मायनसमध्ये आहे. दादांकडे सत्तेची पॉवर आहे आणि ही पॉवर बघणाऱ्या आमदार खासदारांना पुन्हा एकदा सत्तेची स्वप्न पडायला लागली आहे. सद्यस्थिती बघता असलेले आमदार खासदार गमावणं पवारांना परवडणार नाही, पण ज्या भाजपच्या विरोधामध्ये भक्कम भूमिका घेतली त्यांच्यासोबत पुन्हा सत्तेत सहभागी होणं म्हणजे विश्वासार्हता गमावण्यासारखं आहे आणि म्हणून त्यांनी स्वतःऐवजी सुळेंना सूत्र दिली का असा सुद्धा प्रश्न निर्माण होतोय. तिसरा मुद्दा, आता यातून साधलं काय जाणार आहे? राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पवारांकडे एक प्रकारची सहानुभूती होती ज्याचा फायदा त्यांना लोकसभा निवडणुकीमध्ये झाला. विधानसभेत मात्र तसं झालं नाही. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊन ठेपल्यात आणि या निवडणुकांच्या आधी पवारांच्या विधानाने कार्यकर्ते गोंधळात पडलेत. आपल्याला लढायला मिळणार की नाही, इतके दिवस ज्यांच्याशी स्पर्धा केली नव्हे ज्यांच्याशी दुश्मनी घेतली त्यांच्यासोबत लढावं लागणार का, असे अनेक मुद्दे आता त्यांना पडलेत. आता याच मुद्द्यावरती सकाळचे संपादक असलेल्या सम्राट फडणीस यांच्याशी आम्ही बातचीत केली. ते म्हणाले, विधानसभा निवडणुकीनंतर पवारांनी सातत्याने या हिंट्स दिल्या आहेत. सध्या तरी ही फक्त शक्यता आहे, फार महत्त्व देण्याची गरज नाही. पवार फक्त शक्यता पडताळून बघतायत असं म्हणावं लागेल. पवार एकीकडे भाजप विरोधात लोकांच्यात जाऊन ताकद वाढवणार असल्याचं म्हणतात आणि दुसरीकडे एकत्रीकरणावर सुद्धा बोलतात. त्यामुळे गोंधळात भर पडलीय इतकंच म्हणावं लागेल. आता यावरती भारतीय जनता पार्टी, शिंदेची शिवसेना, ठाकरे यांच्याही भूमिका असणार आहे. कारण पवारांचे आणि अजित पवारांचं जर एकत्रीकरण झालं, पक्ष जर एकत्र आला तर यांच्या स्थानांवरती, यांच्या राजकारणावरती सुद्धा काही ना काही परिणाम होणार आहे आणि म्हणूनच हा प्रश्न फक्त राष्ट्रवादीपुरता मर्यादित राहणार नाही. अर्थात त्यावरती आपण पुन्हा एका व्हिडिओमध्ये बोलू. तूर्तास या व्हिडिओत इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.